श्री स्वामी समर्थ श्रोते हो, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. कोरोनाग्रस्त काळामध्ये ह्या ताईंना स्वामी महाराजांनी दिलेला खूप कठीण प्रसंगात दिलेला असा हा अनुभव आहे. नक्कीच सगळ्यांनी ऐका, कुठेही स्किप करू नका. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सर्वांचं पुन्हा नव्याने स्वागत आहे आपलं Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा अनुभव आहे सौ शैला वसावे, मुंबई येथून ह्या ताईंचा अनुभव आहे. तर चला आपण तो अनुभव ऐकूया. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अतिशय गंभीर परिस्थितीचा मी सामना केलेला आहे असं त्या ताई सांगता आहेत. मी व माझे पती कोरोनाग्रस्त झालो होतो. मला विशेष लक्षणे नव्हती, मात्र पतींना खोकल्याचा खूप त्रास होत होता. त्यामुळे त्यांना बोलणेही कठीण झालेले होते. त्यांचे बोलणेच बंद झाले होते. जेवण तर बरेच दिवसापासून सुटले होते. म्हणजे त्यांची तब्येतच एवढी खालावली होती की त्यांना जेवणही जात नव्हतं. तब्येतीत सुधारणा होण्याऐवजी दिवसेंदिवस ती खालवत चालली होती, बिघडत चालली होती. परंतु याही काळात एक चांगली घटना घडली की आम्ही दोघेही एकाच ठिकाणी कोरोनाग्रस्त म्हणून ॲडमिट झालो आणि तिथं एकाच ठिकाणी ॲडमिट असल्याने मला त्यांची काळजी घेता येत होती, सेवा करता येत होती. सेवा करून तीर्थ त्यांना देता येत होतं. म्हणजेच स्वामी महाराजांची सेवा करून त्यांना ते तीर्थ मला देता येत होतं. माझ्या मिस्टरांना डॉक्टरांशी संपर्क साधता येत होता, कारण ते स्वतः तर काही बोलू शकत नव्हते, काही करू शकत नव्हते. एके दिवशी मात्र त्यांच्या छातीत खूप दुखून आलं, कारण त्यांची ऑक्सिजनची लेवल आणि BP हा कमी झालेला होता. मी पोलीस कंट्रोल हेल्पलाईनवरून संपर्क साधून होते. ॲडमिट असल्याने ज्या ठिकाणी ॲडमिट केलेलं होतं त्या ठिकाणी पुढील उपचारांची सोय नव्हती, व्यवस्थित साधनं नव्हती. म्हणजेच बांद्रा पूर्व येथून हलवण्यात त्यांना आलेलं होतं, जिथं त्या ॲडमिट होत्या तिथून. त्यांना कोणतीच कसलीच शुद्ध नव्हती. मात्र मी त्यांच्यासोबत असल्याने पेशंट हलवण्यात पोलीस कंट्रोलचे मोलाचे सहकार्य मला मिळाले. 4 दिवस ते येथील अतिदक्षता विभागात होते. मीही त्याच ठिकाणी जनरल वार्डात होते, परंतु त्यांची आणि माझी भेट होत नव्हती. मुले घरी क्वारंटाईन होती, जवळ कोणीही नातेवाईक नव्हतं. अशा वेळी माझ्या सेवेकरी मैत्रिणींनी मला बरीच मदत केली. अगदी भाज्यांचं सूप असो, काही आणून देणं असो, आमच्यासाठी काही सेवा असो, आमच्यासाठी काही तीर्थ बनवणं असो, रात्र रात्र जागून सेवेकऱ्यांनी, माहेरच्या लोकांनी, नातेवाईकांनी सारखी सेवा करून आम्हाला सगळं काही आणून देत राहिले, तीर्थ देत राहिले. या सगळ्यांच्याच हिंमतीने माझी हिंमत वाढत होती आणि माझा संयम सुटला नाही.
परंतु या हॉस्पिटलमध्ये हृदयविकारावर उपचार पद्धत व निष्णात डॉक्टर्स नसल्याने त्यांची प्रकृती अजूनच खालावली होती. मी खूप घाबरले होते, रडू येत होतं, थोडीशी हतबलही होत होती, पण मी स्वतःला सावरत होती, स्वतःला समजत होती की स्वामी आहेत, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. परत एकदा पोलीस कंट्रोल योग्य त्या हॉस्पिटलचा शोध घेत होते. हृदयाचे ठोके व बीपी, ऑक्सिजन लेवल नियंत्रणात नव्हते. एक एक क्षण जणू जसा काही माझ्यासाठी खूप काही मोलाचा ठरलेला होता आणि मी तो एक एक क्षण सगळे अगदी आपला श्वास रोखून स्वामींचा धावा करीत होती. तसेच घरातली ही मंडळी सगळी तशीच होती. सगळे धावा करत होते की आम्ही दोघंही जण लवकरात लवकर या प्रसंगातून बाहेर यावं. 18 तासांच्या अथक प्रयत्नाने एका नामांकित हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात माझ्या मिस्टरांना हलवण्यात आले. तेथून खऱ्या अर्थाने त्यांची कोरोनावर लढाई सुरू झाली. व्हिडिओ कॉलद्वारे तेथील डॉक्टर्स मला सारखे सांगत होते, मॅडम, आपला पेशंट अन्न पाणी घेत नाही हो, श्वास पण घेण्यात त्यांना अडचण होत आहे, खोकला तर अति प्रमाणात झालेला आहे आणि या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे आम्हाला त्यांची एन्जिओग्राफी पण करता येत नाही आहे. पेशंटने तर थोडी साथ दिली तर आम्ही नक्कीच त्यांचा हृदयाचा इलाज करू शकतो. आणि त्याचबरोबर करता करता त्यांना निमोनिया झाल्याचे डॉक्टरांना कळालं. रक्त पातळ करण्याकरता इंजेक्शन सारखे दिले जात होते. इतर कोरोना रुग्ण त्यांचे हृदयदावक अनुभव सांगत होते आणि मी मात्र माझ्या मिस्टरांना स्वामी सेवेची महती सांगत होती. मला डिस्चार्ज मिळाला, मी घरी आले, पण स्वामींपुढे बसून खूप धसा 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 रडले. मग एका सेवेकरी भाऊंना फोन केला, त्यांना संपूर्ण परिस्थिती सांगितली. त्यावर त्यांनी सहकुटुंब सहपरिवार स्वामींना शरण जा आणि स्वामी सेवा करण्याचे मला सुचवले. ताई, घाबरू नका, तुमचे पती नक्की घरी येणार, हा विश्वासही त्या भाऊंनीच मला दिला. त्यांच्या मुखातून जणू स्वामीच बोलत होते. इतके दिवस मी मनानेच देवाचे वाचन पारायण करीत होते, पण आज खऱ्या अर्थाने स्वामी सेवा काय, भगवंताची सेवा काय, भगवंताकडे काय मागावं काय नाही याची मला जणू उमगतच झाली होती.
मी स्वामींना म्हणाले, स्वामी आजवर तुम्हाला काही मागितलं नाही हो, आणि जरी मागितलं असेल त्यापेक्षाही आज मी मोठं काही तुम्हाला मागू इच्छिते, ते म्हणजे माझे मिस्टर लवकरात लवकर घरी येऊ द्या. दिवसादिवस मागे दिवस जात होते आणि एके दिवशी हॉस्पिटलमधून फोन आला की आज तुमच्या रुग्णाने थोडा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा होत गेली. त्याचबरोबर दिवाळीच्याच दिवशी लक्ष्मीपूजनाच्या आरतीच्या वेळेसच माझा मुलगा माझ्या मिस्टरांना घेऊन सुखरूप घरी घेऊन आला. आनंदाचा पारावार नव्हता, रडूही तितकंच येत होतं. जितक्या समस्या निर्माण झाल्या होत्या तितक्या स्वामी सेवेने दूरही झाल्या. श्रोते हो, आणि त्याचबरोबर त्या ताई सांगताहेत, स्वामी सेवेत आले तर स्वामी सेवा ही कधीच सोडू नका. स्वामी सेवा करत राहा, सेवेकरी व्हा, सेवेकरी जोडत राहा. तुमची परीक्षाही होईल, पण त्या परीक्षेतही उत्तीर्ण करणारे मात्र तुमचे आपले सगळ्यांचे स्वामीच असणार आहे. श्रोते हो, स्वामी परीक्षा घेतात, पण त्या परीक्षेतही उत्तीर्ण करण्यासाठी तेच आपल्याला बळ देत असतात. आणि त्यांचं एक नेहमीच आपल्याला एक पाठबळ आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असे अनुभव ऐकताना खरंच सांगताना सुद्धा कंठ दाटून येतो की खरंच कोणत्या कोणत्या परिस्थितीतून महाराजांनी आजवर किती सेवेकऱ्यांना बाहेर काढलेलं आहे. असो श्रोते हो, तुमच्या सगळ्यांच्या आणि स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद असाच असू द्या आणि असेच अनुभव, अशाच कथा तुमच्या सगळ्यांसोबत आणण्यासाठी महाराजांनी मला आशीर्वाद द्यावे आणि तुमचेही सगळ्यांचे आशीर्वाद असावे अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करणार आहेत. पुन्हा नवीन एका भागात एका कथेसोबत एका अनुभवासोबत मी पुन्हा तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.